आता पाठीमागं कुस्ती चालू आहे आणि हे कुस्तीच्या मैदानाच्या समोरच आया पूर्ण असा समुद्र आहे. अचानक आम्हाला दिसली तर आम्ही आलो आणि बरं दर्शन पण करूया.
हरबादेवी ही स्थानिक कोळी समाजाची कुलदेवता मानली जाते. अनेक पर्यटक मड आयलंडला येताना हरबादेवी मंदिराला जरूर भेट देतात. हरबादेवीला समुद्राची रक्षक देवी मानलं जातं.
कारण गावामध्ये कोळी इथं
बघूया हरीश.
चौधरी हरीश कराळे यांच्या दरम्यान आणि
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं brand new
Sohan Naik
Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड ब्लॉग मध्ये. तर आजचा विषय असा आहे, तर आम्ही चाललो मड आयलंडला. तिथंशी होडीनं पण जातात, बट आम्ही चाललो वाया रोड. आणि तयाशी आज कुस्ती वगैरे आहे, त्यामुळे मित्रांनी फोन केला का बोलते या तुम्ही पण बघायला कुस्त्या बिस्त्या आणि कसा काय असते त्याशी जल्लो विल्लो असते तुम्हाला दाखवण्याचा ट्राय करते मी आज. मी पण फर्स्ट टाइम चाललोय, मजा येणार आहे. ऐकलाय पक्का की पक्का भारी एरिया वगैरे सगळा, जाऊन बघूया. मी सँडी दोघा चाललो. तिघा जण चाललो. पाणी कसा वाटला?
वंदितो
हे गणराया.
आपले ये गोंगाटाच्या शहरापासून काही अंतरावर एक मस्त असा शांतता देणारा आयलंड आहे, तोच म्हणजे Madh Island. येथील लोक आजही त्यांची परंपरा जपण्यासाठी ओळखली जातात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्या गावात मस्त असे कुस्तीचे जंगी सामने होणार आहेत, तर त्याच बघासाठी आपण आज चाललो.
जाता जाता काय विषय झाला माहितीये का, मला मस्त असा गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. तर जाऊ चला दर्शन करू बरा. म्हणजे मूर्ती बघूनच इच्छा झाली, डायरेक्ट उतरलो आम्ही गाडीतून आणि चालून डायरेक्ट दर्शनाला.
गोरेगावच्या मोरयाचा दर्शन करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
वर्ष 61 आहे. खतरनाक अशी मूर्ती आहे भाई, खतरनाक. शिवशंकराच्या रूपान मूर्ती आहे आणि मूर्ती बघा काय सुंदर मूर्ती आहे. अचानक आम्हाला दिसली तर आम्ही आलो आणि बरं दर्शन पण करूया.
डेकोरेशन पण बघा काय सुंदर केलं आहे. शंकराच्या स्वरूपात मूर्ती आहेत, एके बाजूला शिव आणि एके बाजूला पार्वती, असा सुंदर देखावा केलाय.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका.
अरे या पोचायला 3 तास लागतात, पुण्याला पोचलो असतो. हाय शपथ, मुंबई भाई जवरी सुंदर आहे, तेवढीच कठीण आहे फिरायला संध्याकाळच्या टायमिंगला. सगळं ऑफिस वगैरे सुटताना आम्ही निघलेलो 4:30 समथिंग, आता 6:45 वाजलं. चला पोचू ना आता 20 मिनिटांनी पोचवायचं दाखवते मडला. क्रेझी भाई क्रेझी, दमलो गाडीत बसून दमलोय मी. आता मी सध्या मड आयलंडच्या आधी मारवे बीचला चाललो, त्या काहीतरी बोलतो खावाला भेटेल चांगला, भूक तर लागली कौशी. फायनली आता मडच्या पुढं मारवे बीचला आलो ना मी. मारवे बीचला खावाला वाचतो तर पक्का काही ना काही, पण सध्या गणपती विसर्जनानिमित्त जास्त काही नाही आहे. बोटी वगैरे लागल्या, गणपती विसर्जन होत असेल आता. इथं होतंय एक गणपती विसर्जन, तुम्ही बघू शकता. आम्ही हे विचारा नाही आलतो का बरं काहीतरी खावायला भेटेल पक्का, पण गणपती विसर्जन आता सगळा सेटअप लागलाय ना, त्यामुळं खावाचं सध्या बंद आहे वाटतं. ठीक आहे चला दुसरीकडे काहीतरी खाऊ, भूक तर लागली डेंजर. तर फायनली आपण मड आयलंडच्या मधला पाड्या गल्लीत पोहोचलो. आयाच आपल्याला कुस्तीचा सामना बघायला भेटणार आहे, त्यामुळं मस्त कडक चा मारून निघलो आम्ही. हरबादेवीचं मंदिर तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. चला आता हरबादेवीच्या मंदिरात दर्शन करून जाऊ बरं, आलो तर परत केव्हा येऊन नाही येऊ. हरबादेवी मंदिर प्राचीन आणि प्रसिद्ध आहे. हरबादेवी ही स्थानिक कोली समाजाची कुलदेवता मानली जाते. अनेक पर्यटक मड आयलंडला येताना हरबादेवी मंदिराला जरूर भेट देतात, कारण इथे केवळ धार्मिक महत्त्व नाही तर सांस्कृतिक ओळखही जोडलेली आहे. हरबादेवीला समुद्राची रक्षक देवी मानलं जातं. या देवीच्या नावामुळे काही जण गावाला हरबादेवी गाव असंही संबोधतात. जय श्रीराम. काय खतरनाक एनर्जी आहे भाई. देवीसोबत शंकराचा, गणपतीचा, सगळे देवांचं दर्शन होते, श्रीरामाचा आणि मारुतीची मूर्ती बघा कसली भारी आहे.
जयदादाच्या घरी मस्त रेडी वगैरे झालो आणि चाललो ना आता आम्ही बंदरावर चाललो.
बंदरावर.
त्या कुस्त्या वगैरे आहेत बोलता, बघायला मजा येईल. चला, फर्स्ट टाइम मी आलोय अशी आणि मस्त वाटतंय, एरियाच मस्त आहे. आता कुस्त्यांजवळ पोचलो आम्ही आणि समुद्राच्या बाजूलाच कुस्त्यांचा सामना रंगवलाय. जवळजवळ सगळा गाव आलाय कुस्त्या बघायला.
Sohan Naik.
Congratulation.
Doctor Bhagare यांचा, कारण गावामध्ये कोळी घराणं इथं झालेलं असेल, अपरात्री रात्री कधीही जा.
विजय तुकडे, संभाजीनगर हे जिंकलेले आहेत.
टोका पत्करला जाईल. मला वाटतं बॉम्ब त्याचा टोका असं वाटतं.
बघूया, सुंदर सुंदर असा डाव मारलेला आहे, सुंदर असा डाव मारला आहे. बघूया, हरेश.
चौधरी हरेश कराळे यांच्या दरम्यान आणि
सेमीफायनल.
हरेश कराळे.
हरेश कराळे, मुंबई पोलीस, हरेश कराळे.
विजेता. यांचं सुद्धा पूर्ण फुलाची पाकळी देऊन या मंडळासाठी हा कार्यक्रम.
एक साईडला कुस्ती आणि दुसऱ्या साईडला मस्त असं सगळी नाचत होती.
कृपया.
आता कुस्ती बघता बघता फायनल चालू झाली, कुस्तीची फायनल.
यांच्या दरम्यान पण ते पुन्हा खेळण्यासाठी सज्ज. जर
सगळा गाव जमा झालाय कुस्ती बघायला. आता तुम्ही बघू शकता, पाठीमागं कुस्ती चालू आहे आणि हे कुस्तीच्या मैदानाच्या समोरच आया पूर्ण असा समुद्र आहे. मधले पाड्याच्या गाववाल्याही सगळ्यांनी मिळून यो कुस्तीचं आयोजन केलं आणि मस्त मजा येते बघायला. आता फायनल चालू होती, त्याच्यामध्ये एक मल्ल आहे ना, त्याला इंजुरी झाली, त्याच्यामुळे थोडा स्टॉप झालाय. आता काय निर्णय आहे त्या बघूया, पण बघायला मजा येते काय. दरवर्षी कुस्त्या असतात आणि यो 53वा वर्ष आहे, 53वा वर्ष आहे कुस्त्यांचा. मी फर्स्ट टाइम आलो, मजा येते बघायला कुस्त्या. आता फायनल चालू होईल, डायरेक्ट फायनल. सेमी फायनल झाली, आता फायनल.
बघूया कुठला मल्ल विजेता होतो या कुस्तीमध्ये. प्रथमच त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. ही आपली हौशी कुस्ती असते, याची सर्व मल्लांनी नोंद घ्यायची आहे. इथे आपण ही महत्वाची कुस्ती नसल्या गेलेलो.
Final final
बघूया, एक सुंदर असा डावपेच मारलेला आहे. बघूया, एकदम सुंदर असा डावपेच, कोण बाजी मारतो ते.
मस्त मॅगी बनलेली, अख्खी उलटी पालटी केली ना, खाली सगळ्यांना. हे सगळे एक्सपिरियन्स वाले.
हरेश कवारे हे मुंबई पोलीस मध्ये कार्यरत असतात, खरोखरच वाखाणण्यासारखे असतात.
हो, बॉटल भेटला ना भेटला.
बघूया,
final.
Haresh Kaware हे विजयी झालेले आहेत. हरेश Kaware
Haresh Kadare आणि साई आणि ऋतिक पण आलेले आहेत. Madh Island, Malvani, Malvani boys, Malvani boys,
नवजवान तरुण मंडळ sports club यांच्यातर्फे
मोठा युट्यूबर आला आज इथे.
Malvani boys.
Haresh Kaware Konda Mumbai पोलीस
आता आमची टीम जिंकलेली आहे, हरलेली
हा
यांचं
मडवाली.
मड.
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Happy birthday to you.
Happy birthday dear Jai Hind. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Jai Hind. Happy birthday to you.
क्या बात है, क्या बात है.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday.
Good morning guys. चाल झाली मस्त पक्की मजा केली काल सकाळ हरबादेवीच्या मंदिराजवळची आणि हलका हलका पाऊस पडतोय, वातावरण मस्त झालंय. चला सावकाश सावकाश घरी जाऊ. काय लोकेशन आहे आणि एकदा परत आपण येऊ Madh Island पूर्ण फिरू. यो लोकेशन आवरा भारी आहे ना, आणि मन नाही भरला अजून, अजून पक्का फिरायचं बाकी आहे. दादासं फिरवतील आपल्याला. चला.